पूर्वीचा मावळा लवकर उठे, मैदानी पळ सुटे, मस्तक फुटे पण पिछे ना हटे. आताचा मावळा उशिरा उठे, बेरबार गाठे, मस्तकात दारूची बाटली फुटे पण दारू ना सुटे. अरे आत्ताच्या तरुणाला मावळा म्हणाव की कावळा हाच एक प्रश्न आहे. अरे आताच्या तरुणाला मावळा म्हणाव की कावळा हाच एक प्रश्न आहे. का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? बचेंगे तो और लढेंगे, अरे बचेंगे तो और लढेंगे असा म्हणणारा शिवबाचा मावळा बचेंगे तो और पिएंगे असं म्हणायला लागलेला आहे. अरे तलवारीचा जाळ काढणारा शिवबाचा मावळा सिगारेट आणि गांजाचा धूर काढायला लागलेला आहे. अरे शिवरायांच्या विज्ञानाला आज अज्ञानाचा कवर आहे. अरे शिवरायांच्या विज्ञानाला आज अज्ञानाचा कवर आहे. का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? मोगलांच्या छतारावरती थया थया नाचून स्वराज्याचा झेंडा अटके पार लावणारा शिवबाचा मावळा. अरे मोगलांच्या छतारावरती थया थया नाचून स्वराज्याचा झेंडा अटके पार लावणारा शिवबाचा मावळा आज कोणत्या तरी दीड दमडीच्या पक्षाचा झेंडा हातात घेऊन रस्त्यावर थया थया नाचायला लागलेला आहे. अरे आज कोणत्या तरी दीड दमडीच्या पक्षाचा झेंडा हातात घेऊन रस्त्यावरती थया थया नाचायला लागलेला आहे. शिवबाचे आचार आणि विचार सोडून मावळा लाचार कार्यकर्ता बनलेला आहे. अरे शिवबांचे आचार आणि विचार सोडून मावळा लाचार कार्यकर्ता बनलेला आहे. का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? प्रत्येक राजाच्या दरबारात नर्तकी नाचली हा जगाचा इतिहास आहे. अरे प्रत्येक राजाच्या दरबारामध्ये नर्तकी नाचली हा जगाचा इतिहास आहे. पण स्वराज्याच्या दरबारात एकदाही नर्तकी नाचली नाही हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे. हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे. दिल्लीच्या तख्ताकडे झेपवणारी पावले, अरे दिल्लीच्या तख्ताकडे झेपवणारी पावले आज डान्स बारकडे वळू लागलेली आहेत. अरे दिल्लीच्या तख्ताकडे झेपवणारी पावले आज डान्स बारकडे वळू लागलेले आहेत. का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे?
शिवरायांसारखं दिसणं म्हणजे शिवरायांसारखं असणं नसतं. अरे शिवरायांसारखं दिसणं म्हणजे शिवरायांसारखं असणं नसतं. शिवरायांसारखे दिसू नका, पण शिवरायांसारखे बनायला शिका. अरे शिवरायांसारखे दिसू नका, पण शिवरायांसारखे बनायला शिका. शिवरायांना डोक्यावर घेऊन नाचू नका, तर शिवरायांना डोक्यात घालायला शिका. अरे शिवरायांना डोक्यावर घेऊन नाचू नका, तर शिवरायांना डोक्यात घालायला शिका. परस्त्रीला आई आणि बहीण माना, हीच आपली संस्कृती आहे. अरे परस्त्रीला आई आणि बहीण माना, हीच आपली संस्कृती आहे. आणि हाच खरा माझ्या शिवरायांचा इतिहास आहे आणि हाच खरा माझ्या शिवरायांचा इतिहास आहे. अरे शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचून बघा, तेव्हा होतं जीवाशी. जो राजा हयात आयुष्यभर जीवाशी खेळ खेळत आला, त्यांचे नाव शिवाजी, त्यांचे नाव शिवाजी. ताजमहल अगर प्रेम की निशानी है, अरे ताजमहल अगर प्रेम की निशानी है, तो स्वराज्य एक शेर की निशानी है, स्वराज्य एक शेर की निशानी है. अरे जंगल में पेड़ तो बहुत होते हैं, अरे जंगल में पेड़ तो बहुत होते हैं, लेकिन चंदन जैसा कोई नहीं. इस दुनिया में राजे तो बहुत हुए, लेकिन छत्रपती शिवाजी महाराज जैसा कोई नहीं, छत्रपती शिवाजी महाराज जैसा कोई नहीं. म्हणून शेवटी असं म्हणावं असं वाटतं, कार्यचे आयुष्य शिवरायांचे, नाही दुजा ते जमायचे. अरे कार्यचे आयुष्य शिवरायांचे, नाही दुजा ते जमायचे. नाम तयाचे घेता वाचे, मस्तक आमचे नमायचे, मस्तक आमचे नमायचे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.